काय नाव आहे तुमचं?
उमा राजेंद्र कोल्हे.
बरं, काय विषय आहे? म्हणजे आता तुमचं जे तुम्ही काय करता नेमकं आता?
मी महात्मा फुले जन आरोग्य योजना आणि प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेत जे पेशंट ॲडमिट होतात त्यांना सेवा देण्याचं काम आरोग्य मित्र म्हणून करत आहे. मोफत उपचार देण्या
पद आहे तुमच्याकडे कोणतं?
आरोग्य मित्र
बरं, तुम्ही कोणत्या पदावर येतात? संघटनेचं वगैरे कुठलं पद आहे?
संघ हा संघटनेची मी अध्यक्ष आहे. सी टू संघटना जी आहे, महाराष्ट्र राज्य आरोग्य मित्र सी टू संघटना, त्याची मी अध्यक्ष म्हणून कार्यरत आहे सध्या.
कोणते अध्यक्ष? जिल्हाध्यक्ष का?
जिल्हा अध्यक्ष,
बरं, काय धाराशिव का कोणतं?
धाराशिव, धाराशिव जिल्हा.
बरं, आता मग आता काय आहे तुमच्या मागण्या आहेत आता आणि तुम्ही उद्या संप करणार आहेत, काय विषय आहे?
विषय काय नाही सर, आमचा फक्त जो पगार आहे, जे आम्ही महात्मा फुले जन आरोग्य योजनेचे नेमणूक आहे आमची आणि प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचे जे आम्ही कामकाज करत आहोत आणि आयुष्यमान कार्ड जे काढत आहोत त्याचा आम्हाला आम्हाला मोबदला मिळावा योग्य तो. कारण आजकालच्या ह्या काय म्हणायचं विकसित देशाच्या ह्याच्यात आम्हाला अकरा हजार चारशे आमचं भागत नाही सर. आर्थिक विवंचनेमध्ये आम्ही सध्या अडकलेलो आहोत. कारण मुलांच्या फीस पाहायला गेल्या एवढ्या गगनाला भिडलेल्या आहेत, अठरा अठरा वीस वीस हजार मुलांच्या फीस भराव्या लागतात, घरभाडे पाच पाच आणि सहा हजार आहे, तर त्यात आम्हाला परवडत नाही सर. त्या अकरा हजार चारशेत आम्ही काय करायचं, कसं काय उदरनिर्वाह भागवायचा कसा, हा आमच्या पुढे मोठा गंभीर प्रश्न आहे.
हं. मग आता उद्या काय आहे तुमचं?
आम्ही उद्या सर, आता आज आम्ही संध्याकाळीच निघणार आहोत मुंबईला. मुंबईला उद्या सकाळी सात वाजता आमचं दादरहून जीवनदायी वरळी भवन, आमचं जे सोसायटीचं भवन आहे तिथपर्यंत आम्ही पायी मोर्चा काढणार आहोत, मूक मोर्चा. आणि तिथे गेल्यानंतर आम्ही त्यांचे जे अधिकारी वगैरे असते ना, आमचे पदाधिकारी वगैरे, त्यांच्याशी आम्ही चर्चा करणार आहोत. त्यांनी जर आमच्या मागण्या मान्य केल्या तर पुढील मार्ग आमचे जे अध्यक्ष म्हणतील संघटनेचे डॉक्टर कराड साहेब, त्यांच्यानुसार आम्ही चालणार आहोत सर.
मग उद्या सेवा तुमची चालू राहणार आहे का बंद राहणार आहे?
नाही सर, उद्या आमची पूर्ण सेवा बंद आहे सर.
मग
कारण आमच्याकडे कोणीतरी लक्ष द्यावं. आम्ही ह्यांच्या सांगण्याहून कामं करत आहोत, पण आमच्याकडे लक्ष द्यायलाच कोणी तयार नाहीये सर. राजकीय नेत्यांना आम्ही निवेदनं दिले, सगळ्यांना दिले, पण कोणीच आम्हा आमच्याकडे लक्ष दिलं नाही. म्हणून आमच्यावर आज ही वेळ आली आहे की आम्हाला उद्या चोवीस ऑगस्टला मुंबईला आंदोलन करावं लागते सर.
मग चोवीस ऑगस्टला सेवा बंद राहणार आहे.
सेवा तेवीस ऑगस्टला आमचं सर काम बंदच राहणार आहे तेवीसला, कारण आम्ही सर्व आरोग्य मित्र आंदोलनासाठी मुंबईला जात आहोत.
मग पुढं रुग्णाला एखादा रुग्ण इमर्जन्सी असला तर
एमर्जन्सी आला तर रुग्णालयाकडे एक पर्याय व्यवस्था म्हणून असते त्यांच्या एमसीओ कडे, ईटीआय म्हणून म्हटलं जातं, इमर्जन्सी टेलिफोनिक. म्हणजे एखादा पेशंट अचानक आला अपघाती वगैरे आणि त्याच्याकडे डॉक्युमेंट नसतील तर ते एक ऑनलाईन प्रोसेस असते ईटीआय इमर्जन्सी टेलिफोनिक म्हणून, ते भरून दिलं का पाच दिवस त्या पेशंटला कागदपत्र देण्याचा वेळ दिला जातो.
बरं,
त्याच्यामुळे पेशंटची हेळसांड होणार नाहीये कुठल्याही पद्धतीने.
मग तुमचा नेमका निर्णय काय असेल बरं?
आमचा निर्णय एवढाच आहे की आमच्या मागण्या जे आहे आमचा पगार त्यात वाढ करावी, बाकी काही आमच्या मागण्या नाहीयेत.
किती पगार आहे, वाढ किती केली पाहिजे?
आता आम्हाला अकरा हजार चारशे आहे, तर आमचं म्हणणं आहे किमान आम्हाला सत्तावीस हजार तरी द्या, ज्याच्यात आम्ही आमचा उदरनिर्वाह करू शकू. आमच्या मुलांचं फ्युचर काय आहे सर अकरा हजार चारशे? आजकाल आमचं खाणं पिणंच आम्हाला हे व्हायला लागले. एक गोष्ट घ्यायची असेल तर आम्हाला तीन वेळा विचार करावा लागतो. मग त्याच्यासाठी फक्त आमचं म्हणणं आहे की आम्हाला सत्तावीस हजार पेमेंट द्या.
तुमचं?
अ, मी आरोग्य मित्र मनोज भास्कर मोहिते.
बरं.
मी गेल्या दहा वर्षापासून या योजनेमध्ये कार्यरत आहे सर. अ, दहा वर्षामध्ये आम्हाला यांनी पगार अकरा हजार चारशे चाळीस, म्हणजे एवढ्या पगारामध्ये काय होणार आहे? तेव्हापासून आम्हाला पगार त्यांनी वाढवला वाढवला पण जर त्या वर्षी वाढवत नाहीत पगार, ते असा कधी तर वाढवतात. आता तीन वर्ष झालं आमचा त्यांनी पगारच वाढवला नाही. एवढ्या पगारामध्ये आम्ही काय करणार? तसं बघायला गेलं तर ब साध्या शिपायाला पगार एक पंधरा ते वीस हजार असतो. आम्ही ग्राउंड लेवलला ह्या योजनेचं काम करतो. आमच्याशिवाय हे म्हणजे योजनेचं कोण बघत नाही. म्हणजे ग्राउंड लेवलला पाठीचा कणा म्हणून आम्हाला ओळखलं जातं थोडक्यात. मग यांना जर तुम्ही तुटपुंज्या पगारात राबून घेत असाल तर मग आमचे कसं भागणार एवढ्या एवढ्या पगारामध्ये, अकरा हजार चारशे चाळीसमध्ये? मग हा पगार आम्हाला एक सत्तावीस हजारापर्यंत वाढवण्यात यावा ही आमची फक्त अपेक्षा आहे.
मग आता उद्या तुम्ही अं, आंदोलन करणार आहेत?
उद्या आम्ही मुंबईला वरळी येथे जीवनदायी भवन इथं आंदोलन करणार आहोत.
उद्या तुमचा तुमचा संप असणार आहे का उद्या मग?
तुमचा आमचा उद्या संप काम बंद आंदोलन असणार.
करून घ्यायचं.